Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.
केंद्र सरकारच्या वाढती महागाई, बेरोजगारी विरोधात काँग्रेसने महागाईची होळी पेटवून केंद्र सरकारच्या विरोधात बोंबाबोंब केली. देशातील वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आली.
जनतेची लूट करणाऱ्या खोके सरकारच्या नावाने, जीएसटीच्या नावाने लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, घोटाळे करून देशाची लूट करणाऱ्या भाजपच्या नावाने, शेतकऱ्यांना हमी भाव न देणाऱ्या भाजपच्या नावाने, गॅस, पेट्रोल, डिझेलचे दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, महागाई वाढवणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, ईडीचा गैरवापर करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, महिलांना हीन वागणूक देणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने जनतेची लूट.
यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचे स्टिकर लावून गौऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली. दरम्यान याबाबत शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केंद्र सरकारवर टीका करताना महागाईची होळी केल्याचे सांगितले. यावेळी भीमाशंकर टेकाळे, सिद्धाराम चाकोते, माजी नगरसेवक विनोद भोसले, डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, काँग्रेस युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलावंडे, तिरुपती परकीपंडला, जितू वाडेकर, सुभाष वाघमारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.